नमस्कार, मी श्रुती, कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण नेपाळमध्ये प्रसिद्ध असणारा चुकौनी रायता कसा करायचा ते बघूयात. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. नेपाळी चुकौनी रायता करण्यासाठी लागणारे साहित्य असे: गोड दही 1 कप, आमचूर पावडर 1 पिंच, ब्लॅक सॉल्ट आणि तांबडं तिखट प्रत्येकी अर्धा टेबलस्पून, उकडलेला बटाटा, कांदा, हिरवी मिरची प्रत्येकी 1, कोथिंबीर, कसुरी मेथी आणि रिफाईंड तेल प्रत्येकी 1 टेबलस्पून, हळद आणि हिंग प्रत्येकी अर्धा पिंच. चुकौनी रायता करण्यासाठी सर्वप्रथम आपण 1 कप गोड दही घेऊयात. गोड असलं म्हणजे ते आंबट लागत नाही. आता आपल्याला ते छान फेटून घ्यायचं आहे. त्यातले सगळे लम्स निघून जायला हवेत बारीक बारीक, आणि ते असं स्मूथ दिसलं पाहिजे. फेटलेल्या दह्यामध्ये घालूयात आता अर्धा पिंच आमचूर पावडर, अर्धा टेबलस्पून ब्लॅक सॉल्ट घालूयात, अर्धा टेबलस्पून तांबडं तिखट. हे सगळे ड्राय जिन्नस घातल्यावर पुन्हा लम्स तयार होतात. ते सगळे आपल्याला मोडायचे आहेत आणि ते दह्यामध्ये चांगलं फेटून घ्यायचं आहे. फेटलेलं दही थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवूयात. तयार झालेल्या दह्यामध्ये घालण्यासाठी एक उकडलेला बटाटा आपण साल काढून घेतोय. बटाट्याच्या मीडियम आकाराच्या फोडी करून घेऊयात. छोट्या मोठ्या न होता साधारण समान फोडी होतील याची दक्षता घेऊयात आणि त्या घालूयात दह्यामध्ये. रायत्यामध्ये घालण्यासाठी एक कांदा बारीक चिरून घालायचा आहे. त्यासाठी त्याचा शेंडा आणि बुडखा आपल्याला कापून घ्यायचा आहे. बरोबर मध्यभागी एक चीर द्यायची आहे आणि त्याची सालं काढायची आहेत. सालं काढताना तुम्हाला दिसत असेल की किती काळे डाग त्याला मातीचे पडलेले आहेत. त्यामुळे ती साल आपण काढताना व्यवस्थित काढायची आहे. कांद्याचे सगळे काळे डाग आपल्याला काढून टाकायचे आहेत. तेवढ्यासाठी कांदा आपल्याला पाण्यात टाकून थोड्या स्वच्छ धुवायचा आहे. चोळून चोळून धुतलं की त्यातलं कांदा स्वच्छ होतो आणि त्यातलं गंधकाचं प्रमाणसुद्धा कमी होतं. हाही एक दुसरा फायदा आहे. त्यामुळे कांदा स्वच्छ धुवून घ्यायचा. स्वच्छ धुतलेला कांदा आता आपण उभा चिरून घेऊयात.
कापलेल्या कांद्याचे पदर आता आपल्याला सुटे करून घ्यायचे आहेत. पदर सुटे केले की कांद्याची परफेक्ट चव रायत्यामध्ये उतरते. कट केलेला सगळा कांदा आता आपण दह्याच्या मिश्रणामध्ये घालूयात. इथे आपण 1 टेबलस्पून कोथिंबीर बारीक चिरून आणि स्वच्छ धुवून त्या दह्यामध्ये घालणार आहोत. घातलेले कांदा, बटाटा आणि कोथिंबीर हे मिश्रण आपण दह्यामध्ये कालवून घेऊयात. एक हिरवी मिरची आपण इथे बारीक कट करून घेऊयात. गॅसवर तापत ठेवलेल्या पॅनमध्ये अंदाजे 1 टेबलस्पून तेल घालूयात. तेल आपल्याला फक्त गरम करायचं आहे, तडका करायचा नाही आहे. तेल गरम झालं की लगेचच आपण जे मिरचीचे तुकडे केले होते ते आपल्याला त्यामध्ये घालायचे आहेत आणि गॅस बंद करायचा आहे. व्यवस्थित मिरची तडतडून झाली की मगच आपण त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून कसुरी मेथी घालणार आहोत. तडका बऱ्यापैकी शांत झाल्यावरती आपल्याला त्याच्यामध्ये घालायचा आहे अर्धा पिंच हिंग आणि अर्धा पिंच हळद. इतका सिंपल आणि क्विक तडका तयार झाला आहे की तो आता थोडा नॉर्मलला आला की आपण तो त्या रायत्यामध्ये घालणार आहोत. इकडे रायत्यासाठी घातलेले सगळे जिन्नस दह्यामध्ये व्यवस्थित मुरलेले आहेत. तडकाही नॉर्मलला आलेला आहे, तो आता आपण या रायत्यामध्ये घालूयात. तडका आणि रायता दोन्हीचंही कलर कॉम्बिनेशन एवढं छान दिसतंय ना की बस. चला तडका आता आपण रायत्यामध्ये व्यवस्थित मिक्स करूयात. सगळे जिन्नस रायत्यामध्ये घातलेले, दह्यामध्ये घातलेले व्यवस्थित मिक्स झाले पाहिजेत, एकजीव झाले पाहिजेत. हा आपला नेपाळी चुकौनी रायता तयार आहे. तुम्ही नेपाळमध्ये काठमांडू, पोखरा कुठेही गेलात तरी हा रायता तुम्हाला खायला मिळेल. अतिशय भन्नाट आणि सुंदर चव असते, झटपट करता येतो आणि शिवाय बाधतही नाही, कारण तो पूर्ण शाकाहारी आहे. नेपाळी चुकौनी रायता तुम्ही भात, पोळी, फुलके किंवा पुलाव कशाबरोबरही खाऊ शकता, तोंडी लावू शकता किंवा नुसती खायलासुद्धा हा इतका छान लागतो की त्याला काही बरोबर नसलं तरीसुद्धा चालतं. तर असा हा नेपाळी चुकौनी रायता जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. Thank you.